चांदवड तालुक्यातील पाणी प्रश्नासाठी पाणी संघर्ष समितीचे सोमवारी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. पाणी संघर्ष समितीचे चांदवड तालुक्यातील नागरिकांना पत्रकार परिषदेतून आवाहन. चांदवड तालुका कायमस्वरूपी दुष्काळी तालुका अशी ओळख असून या प्रश्नी राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ऑगस्टमध्ये नारपार गिरणा प्रकल्प मंजूर केला. सदर प्रकल्प तापी खोऱ्यासाठी आहे आणि त्यात चांदवड तालुक्यातील तापी खोऱ्यातील पस्तीस गावांचा समावेश नसल्याने नाराज झाल्याने तालुक्यातील तरुणांनी या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी चांदवड तालुका पाणी संघर्ष समितीची स्थापना केली. परंतु वेळोवेळी एक महिन्यांपासून संघर्ष समितीने आमदार डॉक्टर राहुल आहेर तसेच तालुक्यातील सर्वच लोकप्रतिनिधी यांच्याशी संपर्क साधून चर्चा करून सुद्धा तोडगा निघत नसल्याने दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बैठक घेऊन सर्वानुमते निर्णय घेतला. सरकारपर्यंत तहानलेले चांदवड तालुक्याचा पाणी प्रश्न पोहोचवण्यासाठी सर्वसामान्य जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभावी असणारे माध्यम म्हणजेच चांदवड तालुका पाणी प्रश्न संघर्ष समिती. या संदर्भात अधिक माहिती दिली.
चांदवड तालुका हा कायम दुष्काळी तालुका आहे. हे पाणी संघर्ष समिती स्थापन करण्यामागचं कारणच एक आहे की यापूर्वी चांदवड तालुक्याला कायम पाण्याचं आम्ही दाखवलं गेलं, त्यावर भरपूर निवडणुका लढवल्या गेल्या, परंतु आता नारपारचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये देखील चांदवड तालुका वंचित ठेवलेला आहे. म्हणून गोदावरी खोऱ्याचं आरक्षण चालू आहे आणि ते आरक्षण जर आता झालं नाही तर पुढे भविष्यात चांदवड तालुक्याला कायम दुष्काळच पाहावा लागेल. म्हणून आम्ही तो भविष्यातला धोका ओळखून ही पाणी संघर्ष समितीने सरकारकडे जर आता हे नियोजन केलं नाही, सरकारकडे पाणी संघर्ष समितीने पाठपुरावा केला नाही तर भविष्यात चांदवड तालुका हा कायमचा दुष्काळी राहील. म्हणून त्यासाठी हे जन आंदोलन आम्हाला करायचं आहे आणि भविष्यात चांदवड तालुक्याला त्या नारपार योजनेतून पाणी आरक्षित झालं पाहिजे, त्यासाठी हा आमचा लढा आहे आणि या भावना आम्हाला सरकारपर्यंत पोहोचवायच्या आहे. म्हणून आम्ही पाणी प्रश्न संघर्ष समिती यासाठी लढा उभा केलेला आहे.
राज्य सरकारने नारपार गिरणा हा प्रकल्प निवडणुकीच्या तोंडावरती मंजूर केला. तो प्रकल्प तापी खोऱ्यासाठी आहे, परंतु चांदवड तालुक्यातले तापी खोऱ्यात पस्तीस गावं येतात, मग त्या पस्तीस गावांचं पुढे करणार तरी काय? हा एक चांदवड तालुका अन्याय आहे. त्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी तरुण वर्गाने एक सप्टेंबरला एक मीटिंग ठेवली, सर्वपक्षीय मीटिंग ठेवली. सर्वपक्षीय मीटिंगमध्ये पाणी सर्व नेत्यांनी सांगितलं की पाणी प्रश्न पाणी संघ चांदवड तालुका पाणी प्रश्न संघर्ष समिती स्थापन करा. त्याप्रमाणे आम्ही पस्तीस जणांची तालुक्यातील प्रत्येक पक्षाचा एक कार्यकर्ता, शेतकरी तसेच पत्रकार बंधू यांची अशी पस्तीस जणांची समिती गठीत केली. त्या समितीमार्फत आम्ही चांदवड तालुक्यातील सर्व नेत्यांशी गाठ घेऊन त्यांचं मार्गदर्शन केलं. चांदवड तालुक्यातील खरा प्रश्न काय आहे, पाठीमागे काय झाले हे सगळं समजून घेतलं, पुढे काय करायचं हेही मार्गदर्शन घेतलं. त्यानंतर माननीय आमदार, सध्याचे माननीय आमदार, चांदवड तालुक्याचे माननीय आमदार राहुलदादा आहेर यांच्याकडे नऊ तारखेला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही एक निवेदन घेऊन गेलो. चांदवड तालुक्याच्या पाणी प्रश्नावर निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की ह्या प्रश्नासंबंधित लवकरच संबंधित अधिकारी व उपमुख्यमंत्री तथा राज्या राज्याचे जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची यांच्याशी आपल्या पा पाणी संघर्ष समिती व तालुक्यातील प्रमुख नेत्यांची एक मीटिंग घडवून आणू आणि त्या मीटिंगमधून आपण काहीतरी आपण तोडगा काढण्याचा निश्चित प्रयत्न करू. परंतु वेळोवेळी आम्ही गेल्या एक महिन्यापासून पाठपुरावा करतोय, आमदार साहेबांचा कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद येत नाही असं आम्हाला समजल्यानंतर आम्ही दोन ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता पाणी संघर्ष समितीची मीटिंग घेतली. यावरती निर्णय घेतला की कुठल्याही आमदारांसहित तालुक्यातल्या कुठल्याही नेत्यांनी आपला पाणी प्रश्नावर ठोस असा ठोस असा पुरावा ठोस असा निर्णय घेतला नाही, शासन दरबारी त्या माहिती शासन दरबारी आपला प्रश्न पोहोचवला. त्यामुळे आम्ही संघ चांदवड तालुका संघर्ष समिती येत्या सोमवारी सात ऑक्टोबर सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक दिवशी लाक्षणिक लाक्षणीय उपोषण करत आहे. शासन दरबारी हा आवाज पोहोचवण्यासाठी हे आवश्यक होतं. तरी चांदवड तालुक्यातील सर्व जनतेला विनंती की येत्या सोमवारी आपण येथे उपस्थित राहून आपला पाणी प्रश्न सो प्रश्न सोडवण्यासाठी सरकार दरबारी आवाज उचलायचा आहे.
येत्या सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण चांदवड गणूर चौफुलीवरील विश्रामगृहाच्या पुढे आठवडे बाजाराच्या दिवशी करण्याचे जाहीर केले असून या लाक्षणिक उपोषणात चांदवड तालुक्यातील शेतकरी व सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून या उपोषणात तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन पाणी संघर्ष समितीचे सदस्य विजय जाधव व तुकाराम सोनवणे यांनी सांगितले.
जी चांदवड तालुका संघर्ष समिती जी स्थापन झाली, तर जे चांदवड तालुक्याला जे पुणेगाव व्यतिरिक्त जो काही वंचित भाग आहे त्याला पाणी मिळावं आणि तालुक्यातल्या ज्या वळण योजनांना प्रमाण म्हणजे काही योजना आहेत त्यामध्ये खत्याड असेल, कार्डो असेल, जांभुटका असेल आदी योजनांना जे पाणी प्रमाणपत्र उपलब्ध होऊनही त्याचा पाठपुरावा न झाल्याने आज रोजी सर्वच योजना वंचित आहे. म्हणजे त्याचा पाठपुरावा न झाल्यामुळे आणि या चांगल्या योजना आणि तालुका सुजलाम सुफलाम होण्याच्या दृष्टीने आवश्यक असलेली कार्यवाही होत नसल्याने संघर्ष जी संघर्ष समिती जी लोकांच्या खास गरजेसाठी निर्माण झालेली आहे. त्याचा संपूर्ण कामाचा पाठपुरावा करून तालुका सिंचित कसा होईल यासाठीचं काम या संघर्ष समितीच्या माध्यमातून भविष्यात करण्यात येणार आहे.
यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट भरत ठाकरे, सचिव शरद पवार, अक्षय माकुनो, विजय कुंभारडे, रिजवान घासी, तुकाराम सोनवणे, विजय जाधव, शंभूराजे खैरडे, कैलास कोतवाल, अशोक ठाकरे, जगन यशवंते व संघर्ष समिती आदी उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.